जय हिंद मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपलं Umang Career Academy मध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन जिल्ह्यांची कट ऑफ लिस्ट बघणार आहोत. एकंदरीत कट ऑफ मार्क किती मिळाले आहेत, किती मार्कांमध्ये आणि ओपन मध्ये आणि कास्ट मध्ये यांच्यामध्ये फरक किती आहे, त्याचबरोबर कोणत्या कास्टवाल्याच्या विद्यार्थ्यांना या पोलीस भरतीला फायदा झाला हे सुद्धा चर्चा करणार आहोत. त्यामुळे मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सगळ्यात आधी आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे पोलीस आयुक्तालय. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण चर्चा करणार आहोत पोलीस आयुक्तालय नाशिक शहर मैदानी कट ऑफ किती लागलेला आहे नाशिक शहरचा पोलीस शिपाई पदाचा. तर बघा, या ठिकाणी ओपन कास्ट जी आहे ती या ठिकाणी 41 मार्क सर्वसाधारण उमेदवारांचा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर महिला उमेदवार जर बघितलं आपण तर 39 मार्काला नाशिक शहरचा कट ऑफ लागलेला आहे आणि एक्स मॅन सुद्धा या ठिकाणी 40 मार्काला लागलेला आहे. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त जर आपण बघितलं तर 36 मार्काला लागलेला आहे. भूकंपग्रस्त जर बघितलं आपण तर 35 मार्काला या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू सुद्धा 33 मार्काला लागलेला आहे आणि होमगार्डची बघा 38 मार्काला या ठिकाणी कट ऑफ लागलेली आहे आणि पोलीस पाल्य सुद्धा 28 ची लागलेला आहे ओपन कास्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर EWS जर बघितलं, EWS ची बघा एकदम कमी मेरिट लागलेली आहे, 25 मार्काला सर्वसाधारण उमेदवाराची मेरिट लागली आहे आणि महिलांचं फक्त 25 मार्काला या ठिकाणी मेरिट लागलेली आहे EWS मध्ये. त्याच्यानंतर ACBC वाल्यांचं बघा, सर्वसाधारण उमेदवार फक्त 26 मार्काला या ठिकाणी क्लोज झाला आहे आणि महिला उमेदवारांचं 25 मार्काला क्लोज झालेला आहे. म्हणजे ओपन आणि EWS आणि ACBC मध्ये फरक बघा किती झालाय ते. त्याचबरोबर प्रकल्प 28 मार्काला लागला आहे, खेळाडू सुद्धा 28 मार्काला लागलेला आहे आणि होमगार्ड 27 मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे. त्याचबरोबर OBC जर बघितलं आपण, सर्वसाधारण कॅन्डिडेट 37 मार्काचा लागलेला आहे आणि महिला उमेदवारांसाठी 32 मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे. तर SC caste बघितली आपण तर सर्वसाधारण उमेदवार 26 मार्काला झाले आहे आणि महिलांचं फक्त या ठिकाणी 25 मार्काला मेरिट लागली आहे. तसेच एक्समॅनची सुद्धा या ठिकाणी 30 मार्काची मेरिट लागली आहे. प्रकल्पग्रस्त 32 मार्काला लागला आहे. खेळाडू या ठिकाणी फायदा झालेला आहे, 25 मार्काची फक्त खेळाडूची लागली आहे आणि होमगार्डचा 30 मार्काला मेरिट लागलेला आहे. काही ठिकाणी मुलांचा फायदा झालेला आहे, काही कास्टवाल्यांचा फायदा झालेला आहे आणि काही ठिकाणी बऱ्याच कास्टवाल्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी OBC ची मेरिट कमी आहे परंतु या ठिकाणी जास्त आहे. तसेच ST caste सर्वसाधारण उमेदवार बघा 36 मार्काला क्लोज झालंय. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये खूप कमी प्रमाणात लागलं होतं पण या जिल्ह्यामध्ये जास्त लागलंय. त्याच्यानंतर महिला उमेदवार 32 वरती क्लोज झाला आहे, एक्समॅन 28 वरती क्लोज झालाय, प्रकल्पग्रस्त 27 वरती क्लोज झालेला आहे, खेळाडू 26 वरती क्लोज झालेला आहे आणि होमगार्ड 28 वरती क्लोज झालेला आहे.
त्याचबरोबर बघा, VJNTA, NTB, NTC आणि NTD ला जागा नव्हत्या, SCBC चे जागा होत्या. ओपन सर्वसाधारण उमेदवार 25 आणि 25 महिलांचं लागलेलं आहे SBC. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढचा एक जिल्हा आपण पाहणार आहोत. बघा, बीड जिल्हा आहे. या बीड जिल्ह्याचे पण कट ऑफ बघून घ्या, खूप जास्त प्रमाणात लागलेला आहे. मला वाटतं डायरेक्ट शिपाईचं जे काही कट ऑफ आहे ओपन वाल्यांचा 45 मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे. आणि महिलांचं पाहू शकतो आपण, इथं पण 45 मार्काचं महिलांचं सुद्धा लागलेलं आहे. एक्समॅनचं सुद्धा या ठिकाणी 45 मार्काचं लागलं आहे. प्रकल्पग्रस्त सुद्धा 45 मार्काचा लागलेला आहे. त्याच्यानंतर खेळाडू सुद्धा 45, होमगार्ड सुद्धा 45 आणि अनाथांची फक्त या ठिकाणी 25 मार्काची मेरिट लागली आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये ओपन कास्ट वाल्यांची मेरिट तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त लागली आहे ते. त्याच्यामध्ये थोडाफार 19-20 असू शकतो मित्रांनो, एकात दोन मार्काचा फरक कदाचित पडू शकतो बरं का. पुढचं बघूया, EWS या ठिकाणी 25 मार्काची मेरिट लागली आहे. आता बघा तुम्ही ओपन आणि EWS मध्ये किती फरक आहे ती. ओके, आणि इथं SCBC चे पण मेरिट बघा तुम्ही, फक्त 25 मार्काला क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर EWS महिला उमेदवारांचा या ठिकाणी जास्त लागला आहे 31 मार्काला आणि SCBC चं मेरिट लागलेलं आहे 26 मार्काला. ठीक आहे. त्याच्यानंतर एक्समॅन EWS 40 मार्काला लागलेला आहे आणि SCBC चं 34 मार्काला या ठिकाणी लागलं आहे. प्रकल्पग्रस्त EWS मध्ये फायदा झालेला आहे, फक्त 25 ला क्लोज झालेला आहे आणि SCBC चं सुद्धा प्रकल्पग्रस्त वाल्यांच्या 26 लागलेला आहे. खेळाडू EWS मध्ये 32 मार्कावरती क्लोज झाला आहे आणि SCBC मध्ये 32 मार्काला क्लोज झाला आहे आणि खेळाडू EWS मध्ये 27 मार्काला क्लोज झालेला आहे. होमगार्ड SCBC मध्ये 33 वरती क्लोज झालेला आहे. पोलीस पाल्य EWS मध्ये 26 मार्काला क्लोज झाला आहे आणि SCBC मध्ये 31 मार्काला क्लोज झाला आहे. एक्स मॅन डिपेंड जे विद्यार्थी आहेत त्यांचं या ठिकाणी 28 वरती क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर OBC caste बघा, सर्वसाधारण कॅन्डिडेट 35 लागलेला आहे आणि महिलांचं OBC महिलांचा या ठिकाणी फायदा झालेला आहे, फक्त 25 मार्काला मेरिट लागली आहे. एक्स मॅन सुद्धा या ठिकाणी फक्त 25 मार्काला क्लोज झाला आहे. प्रकल्पग्रस्त 28 मार्काला आहे, भूकंपग्रस्त 30 मार्काला आहे आणि खेळाडू इथं 30 मार्काला आहे. तसंच होमगार्ड 30 मार्काला आहे, पोलीस पाले या ठिकाणी फक्त 25 मार्काला आहे आणि एक्स मॅन डिपेंड जे विद्यार्थी आहेत ते 34 मार्काला या ठिकाणी क्लोज झाला आहे. त्याच्यानंतर SC caste सर्वसाधारण कॅन्डिडेट फक्त 25 मार्काची लागली आहे, महिला 26 ची लागलेली आहे, एक्स मॅन 28 चे लागलेला आहे, खेळाडू 28 वर क्लोज झालेला आहे, होमगार्ड 32 वरती क्लोज झालेला आहे. तसेच ST caste सर्वसाधारण कॅन्डिडेट 26 वरती क्लोज झाला आहे आणि महिला 25 वरती क्लोज झालेला आहे. तसेच प्रकल्पग्रस्त सुद्धा 25 वरती क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर VJNTA 36 वरती सर्वसाधारण उमेदवार आणि महिला उमेदवारांचा 28 वरती क्लोज झाला आहे.
तसेच NTB सर्वसाधारण कॅन्डिडेट 35 वरती क्लोज झाला आहे आणि महिला उमेदवार 26 वरती क्लोज झालेला आहे. तसेच एक्समॅन 30 वरती क्लोज झालेला आहे. तसंच NTC 32 सर्वसाधारण कॅन्डिडेट आणि महिला 29 वरती क्लोज झालेली आहे. त्याचबरोबर एक्समॅन 32 वरती क्लोज झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर SBC 32 सर्वसाधारण आणि महिला उमेदवार 25 मार्कावरती क्लोज झालेला आहे. आणि मित्रांनो, कालच्या लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक एका विद्यार्थ्याने मला OBC caste वरती विचारलं होतं आणि त्याला बरोबर 35 मार्क मिळाले होते आणि तो मला बोलला होता, सर मी 35 वरती क्वालिफाईड होईल का? आणि मी त्याला कालच बोललो होतो की 100% क्वालिफाईड होईल, लेखी परीक्षेची तयारी करा. आणि तो जो काय अंदाज आहे तो पूर्णपणे खरा ठरलेला आहे. स्वतः त्याच विद्यार्थ्याने मला आज फोन करून सांगितलेला आहे. म्हणजे मित्रांनो, तुमच्याजवळ आम्ही कधी मेरिट लिस्ट वरती अंदाज सांगत असतो तो पण अनुभव असल्याशिवाय सांगत नाही, लक्षात घ्या. मागचा, पुढचा आणि एकंदरीत मुलांचं ग्राउंडचं मार्क कसे पडतायत त्या अनुषंगाने अंदाज सांगत असतो आणि ते जवळपास सत्य सुद्धा होत असतात. ओके मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. असेच नवनवीन अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.